आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या कसारा घाटामध्ये ट्रकचा मोठा अपघात. बुधवार दोन एप्रिल रोजी नाशिकहून मुंबईच्या दिशेने जात असलेल्या आयशर कंपनीचे ट्रक क्रमांक एम एच वीस जी सी शून्य चारशे सहा केळीचा कच्चा माल घेऊन जात असताना घाटाच्या तीव्र उतरावर असलेल्या वळणावर अचानक ब्रेक फेल झाल्याने मोठा अपघात झाला. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून कच्च्या मालाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याआधी वाहन चालकाने इगतपुरी येथे थांबून नाश्ता पाणी करत मुंबईकडे जाण्यासाठी रवाना झाला होता. मात्र घाट संपायच्या आधीच उतरावर असलेल्या वळणावर गाडीचे ब्रेक फेल झाल्याने चालकांचे नियंत्रण सुटले व अपघात झाल्याची प्रत्यक्षदर्शी माहिती वाहन चालक प्रतीक जयस्वाल यांनी दिली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.